कुमठा नाका हुडको कॉलनीतील सराईत गुन्हेगार नागेश इंगळे याला एमपीडीए खाली स्थानबद्ध करण्यात आलं.
सदर बाजार पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सराईत गुन्हेगार नागेश प्रकाश इंगळे वय सदतीस, राहणार हुडको कॉलनी, कुमठा नाका याला पोलीस आयुक्तांच्या आदेशानुसार एमपीडीए अधिनियम एकोणीसशे एक्क्याऐंशी अन्वये स्थानबद्ध करण्यात आलं. नागेश उर्फ एन भाई प्रकाश इंगळे यानं स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी त्याचं जीवन गुन्हेगारीला वाहून घेऊन खुनाचा प्रयत्न, दरोडा, जबरी चोरी, गैरकायद्याची मंडळी जमवणं, दुखापत करणं, खंडणी मागणं, विनयभंग करणं, धमकी देणं यासारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे केले आहेत. परिसरात दहशत निर्माण करून स्वतःला धोकादायक इसम म्हणून त्यानं सिद्ध केलं आहे. यामुळं त्याच्यावर एमपीडीएची कारवाई करण्यात आली. त्याची रवानगी पुण्याच्या येरवडा कारागृहात करण्यात आली. ही कारवाई पोलीस आयुक्त महादेव तांबडे, पोलीस उपायुक्त मधुकर गायकवाड, बापू बांगर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त अभय डोंगरे, गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सूर्यकांत पाटील, सदर बाजार ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र बहिरट, गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मच्छिंद्रनाथ गुरव, police Naik Sudeep Shinde, Vinayak Sangamwar, police constable Pandurang Dhanure, Vishal Navale, Akshay Jadhav यांनी पार पाडली.